देव आपल्या घरात असतात याचे 10 शुभ संकेत. घरात नेहमी शांतता असते. घरात वाद, भांडण कमी होतात आणि सगळेजण प्रेमाने बोलतात. हे देव घरात आहेत याचं पहिलं चिन्ह आहे. दुसरं, घरात चांगला सुगंध येतो. कधी कधी कोणताही धूप न लावता घरात गोड वास येतो. हा वास म्हणजे देवाचा संकेत असतो. तिसरा, दिवा सतत तेवत राहतो. देवघरात लावलेला दिवा शांतपणे तेवत राहतो, सहज विझत नाही, म्हणजे देवाचा आशीर्वाद आहे. चौथं, स्वप्नात देव किंवा मंदिर असते. देव, मंदिरे, प्रकाश, फुलं किंवा प्रसन्न दृश्य स्वप्नात दिसतात म्हणजे देव आनंदी आहेत आणि तुमचं रक्षण करत आहेत. 5, घरात मुले, प्राणी आनंदी असतात. लहान मुले, कुत्रा, मांजर किंवा पक्षी शांत, खुश आणि खेळकर असतील तर घरात चांगली ऊर्जा आहे, देवाचा वास आहे. सहावं, घरात अन्न व पैशाची कमतरता नसते. देव असतील तर घरात नेहमी अन्न, पाणी आणि आवश्यक गोष्टी मिळतात. काहीतरी मार्ग नक्की सापडतो. 7, पाहुण्यांना घर प्रसन्न वाटते. घरात आलेले लोक म्हणतात, तुमचं घर खूप छान वाटतं, खूप शांत आहे. हा मोठा शुभ संकेत आहे. आणि 8, अडचणी आपोआप सुटतात. मोठी समस्या वाटणारी गोष्ट सहज सुटते. देव आपल्या कामात मदत करत असतात. 9, भक्तिभाव वाढतो. नामस्मरण, जप, सेवा किंवा देवाची आठवण आपोआप मनात येते. हा सर्वात सुंदर संकेत आहे. आणि 10, घर नेहमी स्वच्छ आणि प्रकाशमान असतो. घरात अंधार, धूळ किंवा नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. सकाळी सूर्यकिरण घरात येतात आणि वातावरण आनंदी वाटतं. म्हणजेच जिथे प्रेम, शांती, स्वच्छता आणि देवाचं नाव असतं तिथे देव कायमचे राहतात. देव मूर्तीमध्येच नाही तर जिथे चांगलं मन आणि शांत वातावरण असतं तिथेच देवाचा खरा वास असतो. धन्यवाद.